पाटील कवलवकर फाउंडेशन व आर के न्यूज चॅनल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य खुल्या दर्शन गायनरायाची स्पर्धा सर्व स्पर्धकांची गणपती सजावट आपण नक्की पहा व लाईक शेअर करा सोबत आर के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक हा जास्त लाईक व सबस्क्राईब असलेल्या प्रशिक्षक व संयोजक द्वितीय क्रमांक तृतीय क्रमांक उत्तेजनार्थ हे लाईक व सबस्क्राईब वर विजेता काढला जाणार आहे तरी सर्व स्पर्धकांची सजावट पहा आवडली तर लाईक सबस्क्राईब शेअर करा ही विनंती गोकुळ भारी गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी